एक छोटंसं रामपूर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये एक आजीबाई राहायची. तिचं एक छोटंसं घर होतं. त्या घरामध्ये ती एकटीच राहायची. त्या घरासमोर एक मोठंसं झाड होतं. त्या झाडाला खूप सारी फळं होती. रोज सकाळी आजी त्या झाडाखाली येऊन ते सारे फळं गोळा करायची आणि एका टोपलीत भरायची. त्या टोपलीत भरलेले फळं आजी बाजारात घेऊन जायची आणि तिकडे फळं विकायची.
फळ घ्या फळ, ताजे ताजे फळ, फळ घ्या फळ.
फळं विकून काही पैसे यायचे. असं आजीचं रोजचं चालायचं. पण एके दिवशी आजी सकाळी उठते, घराबाहेर येते आणि बघते तर काय, झाडाखाली एकही फळ नाही. आजीबाई म्हणाली, अरे, झाडाखाली एकही फळ नाही, जाऊन दे, खाल्ले असेल कोणीतरी. असं म्हणत आजीबाई घरात जाते आणि आपापले कामं करते. सर्व कामं करता करता रात्र होते. आजीबाई झोपायला जाते आणि परत सकाळी उठून घराबाहेर येते आणि पाहते तर काय, झाडाखाली एकही फळ दिसत नव्हतं आणि ओट्यावर कोणीतरी घाण करून गेलं होतं. आजीबाई म्हणाली, अरे, आजही झाडाखाली एकही फळ नाही आणि ओट्यावर कोणीतरी घाण करून गेलं आहे. आपण बघायलाच हवं की आपले फळं चोरतंय तरी कोण? काहीतरी युक्ती केलीच पाहिजे. असं बोलत आजीबाई घरात जाते. रात्र होण्याची वाट पाहते आणि रात्र झाली की खिडकीसमोर येऊन थांबते आणि बोलते, आता मी इथेच थांबते आणि सर्व प्रकरण पाहून घेते की आपले बोरं खातंय तरी कोण आणि ओट्यावर घाण करून कोण जातंय. असं बोलत आजीबाई खिडकीसमोर थांबते. तेवढ्यातच घरासमोर एक कोल्हा येतो. तो येतो आणि फळाच्या झाडाखाली थांबतो आणि खाली पडलेले सर्व फळे खातो. सर्व फळे खाऊन झाल्यानंतर तो ओट्याजवळ जातो आणि तिकडे घाण करून निघून जातो.
हे सर्व प्रकरण आतून आजी पाहत असते व बोलते, हा लब्बाड कोल्हा रोज रात्री येतो आणि झाडाखालील फळे खातो व वट्ट्यावर घाण करून जातो. ये उद्या, मी बघतेच तुला. असं म्हणत आजीबाई चुलीवर एक तवा गरम करायला ठेवते व दुसऱ्या दिवशी कोल्हा येण्याची वाट पाहते आणि हळूच ओट्यावर तवा ठेवते. कोल्हा येतो, झाडाखालील फळे खातो व हळूच ओट्याजवळ येतो व घाण करू लागतो. घाण केल्यानंतर त्याला तवा दिसते व तो म्हणतो, अरे वा, आज तर पाटच ठेवलाय बसायला. असं म्हणत तो त्या तव्यावर बसतो व त्याला जोराचा चटका बसतो आणि तो ओरडू लागतो. हे सर्व बघून आजी बाहेर येते व गाणं बोलते, ये रे ये रे कोल्होबा, बोरं पिकली. व कोल्हा रडत रडत म्हणतो, नको नको आजीबाई, माझी खोड मोडली.